एकदा एका हिरव्या डोंगराच्या पायथ्याशी एक लहानसं गाव होतं. त्या गावाजवळ एका जुन्या वडाच्या झाडाजवळ मुंगीचं एक मोठं वारूळ होतं. त्या वारुळात एक छोटीशी पण खूप कष्टाळू मुंगी राहत होती. तिचं नाव होतं चिंटू. चिंटू बाकी मुंग्यांसारखीच होती, पण तिच्यात एक वेगळंच स्वप्न होतं. तिला जग पाहायचं होतं, फुलांची बाग, नदीचं पाणी, डोंगरावरचा सूर्यास्त, सगळं. दररोज सगळ्या मुंग्या अन्न गोळा करण्यात व्यस्त असायच्या. चिंटूही काम करायची, पण वाटेत तिला दिसणाऱ्या गोष्टी ती लक्षपूर्वक पाहायची. कधी फुलांवर बसलेली फुलपाखरं, कधी गाणं गाणारे पक्षी, तर कधी पाण्यात चमकणारे सूर्यकिरण. एकदा जोरदार पाऊस पडला. पाण्याचा ओघ वाढला आणि वारूळ धोक्यात आलं. सगळ्या मुंग्या घाबरल्या. आता काय करायचं? सगळे विचारात पडले. तेव्हा चिंटू पुढे आली आणि म्हणाली, आपण सुकलेली पाने, काड्या आणि माती वापरून वारुळाभोवती भिंत करूया. मी वाटेत मोठी पाने पाहिली आहेत. सगळ्यांनी तिचं ऐकलं. चिंटूने मार्ग दाखवला. सगळ्या मुंग्या मिळून कामाला लागल्या. थोड्याच वेळात पाण्याला अडथळा तयार झाला आणि वारूळ वाचलं. राणी मुंगी म्हणाली, तू फक्त स्वप्न पाहणारी नाहीस, तर शहाणी आणि धाडसी सुद्धा आहेस. त्या दिवसापासून चिंटू सगळ्यांसाठी प्रेरणा बनली आणि तिला कळलं, स्वप्न पाहणं सुंदर आहे, पण गरजेच्या वेळी ते स्वप्न सगळ्यांच्या उपयोगाचं ठरतं, तेव्हाच त्याचं खरं मूल्य कळतं.